नमस्कार, मी स्मिता
आणि मी सुजाता. एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर आज आपण बघणार आहोत चायनीज भेळ आणि चायनीज भेळेसाठी ज्या काही आपण पट्ट्या करणार आहोत त्याचं आपण पीठ भिजवून घेऊयात. तर पाऊण कप मैदा, पाव कप कॉर्नफ्लॉवर, एक टेबलस्पून तेल, अर्धा चमचा मीठ आणि पाव कप पाण्यात आपण भिजवून घेऊया. हे असं छान मळून घेतलंय. आता ह्याला आपण दहा मिनिटं रेस्ट करूया. तर आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठ पण छान असं मौसूद तयार झालेलं आहे.
हो.
आपण बघू शकता. हे एकदा पुन्हा सगळं छान मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि आपण चायनीज पट्ट्या आता बनवायला घेऊया. तर असे आपण ह्याचे चार ते पाच असे पाच गोळे झालेत आपण आणि ते आता मस्त असे मैदा लावून असे छान लाटून घेऊया. हा खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही असा लाटायचा आहे.
म्हणजे आपण चपाती लाटतो तेवढ्या लाटले तरी छानच होतात त्याच्या.
हां
आणि आज आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरला आहे, पण तुम्ही जेव्हा घरी करणार आहे तेव्हा तुम्ही कणिक आणि कॉर्नफ्लॉवर घातलं तरीही चालेल किंवा अजून मल्टीग्रेन्स तुम्ही वापरू शकता. पिठं क पौष्टिक होतील. मुलांना भेळ आणि चायनीज हे म्हणजे खूपच आवडतं, तर तुम्ही ह्याच्यामध्ये पौष्टिकता आणायचं असेल तर वेगवेगळी पिठंही वापरू शकता. आणि कोणतंही पीठ घेतलं ना, कणिक घेतली किंवा नाचणीचं घेतलं किंवा मल्टीग्रेन घेतलं तरीसुद्धा कॉर्नफ्लॉवर हे कंपल्सरी आहे, कारण त्याच्यामुळे खुसखुशीतपणा आहे तो येतो जास्त, म्हणून कॉर्नफ्लॉवर घालायचं.
बरोबर. तुम्ही आता बघू शकता ही मी कितपत पातळ लाटली आहे, मी तुम्हाला दाखवते. एवढे आपण पातळ लाटलेली आहे. फक्त ह्याला काय करायचं की असं थोडंसं मैदा लावून घ्यायचा, म्हणजे आपल्याला न नंतर जेव्हा आपण ह्याच्या पट्ट्या कट करणार आहे त्या उचलायला फार मदत होते मैद्यानी.
मैदा.
या दोन्ही बाजूला असं छान मैदा लावून घ्यायचा आणि ह्याच्या आता आपण पातळसर अशा पट्ट्या कट करणार आहे.
हे तुम्ही बघू शकता, आपण अशा या छान अशा उभ्या हे केलेल्या आहेत.
उभ्या मारलेल्या.
आणि आता त्याला फक्त कट देऊया अशा साधारण दोन दोन इंचाच्या, कारण खूप जर अशा लांब लांब झाल्या तर खाताना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आपण करतानाच या थोड्याशा अशा या पद्धतीनं करूया. आणि आता मी मगाशी म्हणलं तसं मैदा लावल्यामुळं हे असं इतकं छान असं उचललं जातं आणि त्यामुळे एकदम हां अशा एकमेकांना चिकटत नाही, अशा मोकळ्या होतात आणि आपल्याला तळायला सुद्धा त्यामुळं एकदम अशा मोकळ्या मोकळ्या छान होतात त्या.
हो, फक्त अजिबात चिटकत नाही त्या. हां, एकदम. आता आपण ज्या पाच गोळे तयार केले ना त्याच्या एवढ्या ह्या पट्ट्या तयार झाल्या, तर त्या अशा छान ह्या अशा मोकळ्या होतात. तर आपण ह्या तळून घेऊयात.
या सगळ्या पट्ट्यात करून तयार आहेत. तर आता आपण या तळून घेऊया.
तर त्यासाठी आता पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपलं तेल आता गरम झालेलंच आहे. तर आता आपण मीडियम गॅसवरती ह्या पट्ट्या तळून घेऊयात.
आणि तेलात टाकल्यानंतर त्या सगळ्या मोकळ्या व्हायला लागतात.
थोडासा लाईट ब्राऊन कलर आला की आपण ह्याला काढणार आहे.
आपल्या घरी समजा गेस्ट येणार असतील किंवा मुलांची पार्टी असेल तर हा मेनू अगदी करायला सोपा आहे आणि चटकन होणार आहे, कारण ह्याची तयारी आपण करून ठेवू शकतो. या पट्ट्या जर तुम्ही दोन तीन असं प्रमाणात जर करून ठेवल्यात आणि डबा भरून सगळा आपला तयार ठेवलात तर तुम्ही केव्हाही ही भेळ मुलांना देऊ शकता किंवा आपल्या गेस्टना देऊ शकता. तसंच याचा जो काही आपण सॉस करणार आहे तो सुद्धा फ्रीजमध्ये महिनाभर टिकतो छान.
मस्त कलर आलाय, अगदी लाईट ब्राऊन.
वाव.
बघा व्यवस्थित.
आणि सुजाता, तुझा हा अगदी आवडता पदार्थ आहे, त्यामुळे अगदी मन लावून चाललंय.
तुला मन लावून तळायचं चाललंय. मुलांना आवडतोय, मम्मी नाही आवडते.
<laughs> सुजाता, तुला एवढं आवडतं तर आता तूच थोडंसं खाऊन बघतेस का कस कितपत क्रंची झालंय?
मस्त, अरे वा.
हम्म.
हम्म, मस्त कुरकुरीत एकदम. अशा सुद्धा चहा बरोबर किती छान लागतील ना.
पण मला म्हणत नाहीये की तू एखादी खाऊन बघ.
मग तूही खा, तूही खा एक खा, कारण भेळायला राहणारच नाही येत आपण अशाच खाल्ल्या तर भेळ कशाची करणार.
<laughs> हम्म.
तर आता आपल्या ह्या कुरकुरीत मस्त पट्ट्या तयार आहेत. आता आपण ह्याच्यासाठी सॉस तयार करूया.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सॉससाठी जे काही लागणार आपल्याला आहे तर ते मिक्सी करून घेऊया. अर्धा कप टोमॅटो सॉस, पंधरा लसूण पाकळी,
टोमॅटो,
अर्धा चमचा जिरे,
हे आपण रोस्ट केलेले जिरे आहेत.
अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर, एक चमचा साखर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा कप पाणी. ते आपण छान असं मिक्सरला मिक्सी करून घेऊया. तर आपले आता पट्ट्या पण तयार आहेत, आपला सॉस पण तयार झाला आहे. आणि सॉस आपण पॅनमध्ये घेण्यापूर्वी आपण त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालूया आणि त्याच्यामध्ये जे डेकोरेशनसाठी आपल्याला सिमला मिरचीचे पीसेस आपण केलेले आहेत उभे, ते फक्त एखादा मिनिट परतून घ्यायचे की ते कच्चे लागू नयेत म्हणून.
हाय फ्लेमवरती
तर ते आता हा पॅन आपण गरम करत ठेवला इथे, त्याच्यामध्ये एखादा चमचा तेल घालते,
हाय फ्लेमवरतीच करतोय आपण,
म्हणजे त्या मिरच्यांचा रंग पण बदलत नाही आणि ते आपल्याला सॉफ्ट करायचे नाही आहेत, अगदी एखादा मिनिटच परतायचे आहेत. एक मिनिट झालाय, आपण लगेच काढूया. तुम्ही बघू शकता या ग्रीन तशाच आहेत, फक्त त्याला आपण एकच मिनिट परतलंय. आणि आता याच पॅनमध्ये आपण जो काही आपण टोमॅटोचा सॉस मगाशी करून घेतलाय तो घेऊया आपण त्याच्यामध्ये.
आता ह्याच्यामध्ये तेल वगैरे काही घातलेले नाहीये, हे आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये ओततोय.
याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता थोडंसं पाणी घालूया आपण आणि तो सगळा जो काही सॉस त्याला लागलेला आहे तो सगळा काढून घेऊया. हम्म, रंग छान आला एकदम.
हा बारीक गॅसवरती साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये होतोय तयार.
त्याच्यामध्ये भाजलेले जिरे आणि लसूण याचा इतका मस्त वास सुटलाय.
छान ह्याला एक उकळी आलेली आहे, साधारण अजून एक दोन मिनिटांमध्ये तो तयार होईल. आणि हे करताना स्टीलच्याच भांड्यामध्ये करायचा, अल्युमिनियमच्या कढईमध्ये वगैरे करायचं नाहीये. आता छान हा तीन ते चार मिनिटं झालेले आहेत, आपला सॉस तयार आहे मस्त. थोडासा थिक झाला, इतपतच थिक हवा आहे कारण त्या सगळ्या पट्ट्यांना तो लागला पाहिजे. आता मी गॅस बंद करते आणि थंड करायसाठी त्याला साधारण अर्धा तास तरी लागेल पूर्ण थंड व्हायला. सॉस थंड झाला अर्ध्या तासाने की मग आपण भेळ तयार करायला घेऊयात.
आणि हा थंड झाल्यानंतर आपण फ्रीझरला पण ठेवू शकतो ना, एक महिनाभर
हो हो, महिनाभर राहतो, अगदी महिनाभर राहतो. आणि खाली फ्रीजला पण एक आठ एक दिवस तर अगदी राहतोच राहतो.
राहतो.
आपला हा सॉस आता छान थंड झालेला आहे,
तर मग आता आपण असं करूया की एका प्लेटचं सर्विंग करूया भेळेचं. तर आपण आता हा एक बाउल भरून या आपल्या पट्ट्या घेऊया. त्याच्यामध्ये हा कांदा जो काही आपण सुट्टा करून घेतलेला आहे तो असा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता.
उभा उभा चिरलेला.
हे आपण एकच सर्विंग करतोय. त्याच्यानंतर या सिमला मग अशी ज्या काही आपण एखाद मिनिटभर परतून घेतल्या त्या घालू शकता, त्या पण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यात थोडीशी कांद्याची पात ती पण अशी छान घालू शकता.
कांद्याची.
आणि मग सॉस घालूया.
आणि आता आपण सॉस घालूया. साधारण दोन टेबलस्पून सॉस घातला की छान ओली होती ती.
आणि आपण जी भेळ खातो नेहमी त्याच्यापेक्षा ही जी भेळ आहे ही बराच काळपर्यंत अशी कुरकुरीत राहते.
आणि ओलसरपणा हा आपल्या आवडीवर आहे, सॉस जास्त कमी थोडं करू शकता तुम्ही आवडीनुसार. आता ही मस्त भेळ तयार झालेली आहे, तर ह्याचं आपण आता प्लेटिंग करूयात.
तर आज आपण बघितली चायनीज भेळ अशी मस्त चटकदार रेसिपी. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी नक्की करून घाला आणि आमच्या YouTube, Instagram, Facebook या चॅनेलला नक्की लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आमच्या एस एस कुकिंग चॅनलला तुम्ही नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.